आज घेतलेल्या पत्रकार परिषदेमध्ये अपक्ष उमेदवार सौ. अर्चना घारे परब या बोलत होत्या. यावेळी मी पक्षाविरोधात बंडखोरी केली नाही. ज्या आदरणीय शरद पवार यांनी प्रवीण भोसले यांना बऱ्याच वेळा संधी दिली, तरी प्रवीण भोसले यांनी 2009मध्ये राष्ट्रवादीला अधिकृत उमेदवार असताना अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला होता. त्यांनी बंडखोरी का केली होती या प्रश्नाचे उत्तर द्यावे. त्यांना माझ्यावर टीका करण्याचा नैतिक अधिकार नाही, असे मत अपक्ष उमेदवार सौ. अर्चना घारे परब यांनी आज पत्रकार परिषदेत सांगितले. प्रवीण भोसले हे आमचे मार्गदर्शक होते. या मतदारसंघात राष्ट्रवादी पक्ष वाढवण्यासाठी आम्ही घेतलेले कष्ट त्यांनी पाहिले होते. त्यामुळे ते आता माझ्यावर नेमकी का टीका करता आहेत याचं उत्तर तेच देऊ शकतील. एका महिलेला मिळत असलेला प्रतिसाद, मान सन्मान व महिला आमदार होत असल्याचे पाहून भीतीने विरोधक माझ्यावर टीका करीत आहे, असं सौ घारे म्हणाले.
आदरणीय प्रवीणभाई भोसले हे आमचे मार्गदर्शक होते आतापर्यंत आणि 7-8 वर्ष त्यांनी माझं आमचं सर्वांचं काम जवळून बघितलेलं आहे. दिवस रात्र अहोरात्र घेतलेले कष्ट त्यांनी पाहिलेले आहेत. आणि अचानक काय झालं माहीत नाही, म्हणजे तिकीट मागायला किंवा आम्ही सगळे जात होतो किंवा सगळे हे चाललेलं होतं तेव्हा प्रयत्न करण्याच्या ऐवजी मागे घेण्यासाठी जास्त प्रयत्न झालेले हे तुम्ही सगळ्यांनी पाहिलेलं आहे. पण ते असं होते, आता सगळ्यांनाच कुतूहल आहे हे कशामुळे घडलं, काय घडलं. पण आदरणीय प्रवीण भाईंना मला एवढं विचारायचं आहे की आदरणीय पवार साहेबांनी बरेच वेळा त्यांना संधी दिली, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून विधानसभेला बरेच वेळा संधी दिली. मग 2009ला जेव्हा राष्ट्रवादीचा उमेदवार होता तेव्हा त्यांनी बंडखोरी का केली? आज मी बंडखोरी केली आहे पण मी पक्षाच्या विरोधात, उमेदवाराच्या विरोधात केलेली नाहीये. आज मी दुसऱ्या पक्षातनं आलेले उमेदवार जे महाविकास आघाडीमध्ये आले त्यांच्या विरोधात केलेली आहे. म्हणजे निष्ठावंत कार्यकर्त्यांसाठी आज सर्वसामान्यांचा प्रतिनिधी म्हणून आज मी तिथे बंडखोरी केलेली आहे. आणि मला बंडखोरी पण म्हणायचं नाही, मी जनतेचा उमेदवार म्हणून रिंगणात आहे. त्यामुळे प्रवीण भाईंना तर हा नैतिक अधिकार नाही आहे हा प्रश्न विचारायचा पण, असं मला वाटतं.
माझ्याबरोबर असणाऱ्या महिलांना विरोधकांकडून धमकवले जात आहे. तुमची उमेदवारी पदे काढून घेऊ, कारवाई करू अशी धमकी दोन्हीकडच्या लोकांकडून दिली जात आहे. ही प्रवृत्ती वाईट आहे, असे मत त्यांनी यावेळी व्यक्त केले.
आता आपले रील्स, आपले फोटोज, व्हिडिओज हे जे आपण सगळीकडे जातात ते महिलांना आवडीने ठेवतात ना, त्यांना वाटतं छान काम करतायत, त्यामुळे महिला स्टेटसला ठेवतात आणि ठेवल्यानंतर त्या महिलांना धमकावलं जातं.
स्टेटसला, फेसबुकला ठेवतात त्याच्यात.
हे काल मला काही महिलांनी सांगितलं, तुमचे स्टेटस ठेवल्यावर आम्हाला सांगितलं जातं तुमची काही उमेदची पदं असतील, कोणाची काही पदं असतील ती आम्ही काढून घेऊ. तर महिलांनी म्हणजे अशा प्रकारे महिलांना धमकावलं जाते. हे विचित्र वाईट गोष्ट आहे ही.
पण कोण धमकवतंय नेमकं? कोण धमकवतंय? नेमकं कोण धमकवतंय? सत्ताधारी की
सत्ताधारी.
विरोधक सगळे.
दोन्ही विरोधक?
सगळे विरोधक आता एकवटलेले आहेत, त्यांना एकच टार्गेट दिसतं अर्चनाताई, कारण त्यांना सगळ्यांना माहित आहे अर्चनाताई 100%
दरम्यान प्रवीण भोसले यांनी अर्चना घारे यांच्यावर दबाव आणण्यासाठी जेवढे प्रयत्न केले तेवढे प्रयत्न घारे यांना उमेदवारी मिळवण्यासाठी केले असते तर आम्ही त्यांना डोक्यावर घेतले असते, अशी प्रतिक्रिया यावेळी पुंडलिक दळवी यांनी दिली.
आरोप करतायत की ताईंना केसरकरांनी उभं केलंय. आरोप खूप जण करतायत, त्यांनी सिद्ध करून दाखवायचं. आमचं जाहीर आपल्या माध्यमातून आव्हान आहे की त्यांनी हे सिद्ध करून दाखवावं की ताईंना केसरकरांनी उभं केलेलं आहे म्हणून. उगाचच खोट्याने आरोप कोण करतायत? आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे आता आम्ही आदरस्थानी म्हणजे आमच्या वडिला सन्मान ज्यांना मानत होतो ते आज ताईंवर टीका करतायत, ज्यांची अख्खी प्रेस संपूर्ण ताईंची स्तुती करण्यात जात होती, फक्त स्तुती करण्यात जात होती. जेवढा प्रयत्न आज प्रवीणभाई अर्चनाताईंवर प्रेशर आणण्यासाठी किंवा जितकी धडपड मुंबईला 2 वेळा जाणे, उद्धव ठाकरेंना भेटणे, शरद पवार साहेबांना भेटणे, एवढी धडपड जर ताईंच्या तिकिटासाठी केलं असतं ना त्यांना आम्ही अक्षरशः डोक्यावर घेऊन नाचलो असतो. खरंच आज ज्या पद्धतीत ते प्रेस घेऊन प्रेसमध्ये टीका करतायत, प्रत्येक आमच्या पदाधिकाऱ्याला फोन करतायत तुम्ही महाविकास आघाडीबरोबर राहा. हे जर त्यांनी पक्ष वाढीसाठी प्रयत्न केले असते ना कुठेतरी पक्षाने सुद्धा त्यांची दखल घेतली असती. हा कुठेही प्रयत्न झालेला नाही. ताई 2014 नंतर जी पक्षाची केविलवाणी परिस्थिती होती या संपूर्ण सावंतवाडी विधानसभेत म्हणा किंवा जिल्ह्यात म्हणा, जेव्हापासून ताई सावंतवाडी विधानसभेत गेली 10 वर्ष काम करतायत तिथपासून आपण बघतोय की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं चित्र पूर्णपणे बदललेलं आहे. म्हणजे हा नैतिक अधिकारच नाही त्यांनी ताईंवर टीका करण्याचा त्यांना.
यावेळी देवेंद्र टेमकर, हिदायतुल्ला खान, नियाज शेख, बावतीस फर्नांडिस, याकूब शेख, संजय भाईप, आसिफ शेख, विनायक परब, नवल साटेलकर, ऋत्विक परब, विवेक गवस, अवधूत मराठे, साबाजी रेडकर, निलेश गावडे, नोबर्ट मार्तीस, पंढरी राऊत, मारिटा फर्नांडिस, पूजा दळवी, गौरी गावडे, नितिशा नाईक, सुधा सावंत, सुनीता भाई, श्रीषा सावंत, अमिषा पेडणेकर, दीपाली मुळीक, सुमित्रा मुळीक, रविकिरण गवस, अमोल दळवी, प्रसाद दळवी, विनायक परब, मयूर कामत, वैभव परब, तनू शेख, समीर मुल्ला, नितीन परब, सदानंद मुळीक, चंद्रशेखर परब, प्रसाद परब आदी उपस्थित होते.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी Sindhu Reporter LIVE चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.